आणि यानंतरची बातमी आहे भिवंडीमधून. भिवंडीमध्ये एटीएसनं छापेमारी केलेली आहे. भिवंडीतील पडग्यामध्ये एटीएसनं मोठी छापेमारी केली आहे. 200 पोलिसांच्या पथकासह पहाटेपासूनच सध्या सर्च ऑपरेशन भिवंडीमध्ये सुरू आहे. भिवंडीतील पडग्यामध्ये एटीएसनं छापेमारी केली आहे आणि याबाबतचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अनिल यांनी, पाहूया.
तालुक्यातील पडघा बोरिवली येथे सकाळी 3च्या सुमारास एटीएसने छापा मारला असून सदर चौकशी चालू आहे. आपण पाहू शकता याच ठिकाणी पडघा बोरिवली येथे एटीएसने पथकाने कारवाई केली आहे. ठाणा ग्रामीण सुमारे 200हून अधिक पथक या ठिकाणी गावात पोहोचले आहे. सकाळी 3 वाजल्यापासून ही कारवाई चालू आहे. पूर्वी पुणे दहशतवादी प्रकरणात या गावातून काही संशयित अटक करण्यात आली होती. आतापर्यंत किती जणांना कारवाई करण्यात आली हे सिद्ध झाले नसलं तरी कारवाई चालू आहे. भिवंडीहून अनिल गजरे, Jai Maharashtra News.
पहाटे 3 वाजल्यापासून सर्च ऑपरेशन सुरू आहे. भिवंडीतल्या पडघ्यामध्ये एटीएसनं ही मोठी कारवाई केलेली आहे. पडघ्यामध्ये एटीएसनं कारवाई करत 200 पोलिसांचा ताफा या ठिकाणी आलेला आहे. पहाटे 3 पासून ही कारवाई सुरू आहे. या सर्च ऑपरेशनमध्ये नेमकी काय माहिती समोर आलेली आहे, काय आढळलेलं आहे याबाबतचं अजून स्पष्टीकरण समोर आलेलं नाहीये. मात्र पडघ्यामध्ये एटीएसनं मोठी कारवाई केलेली आहे. पहाटे 3 वाजल्यापासून सर्च ऑपरेशन सुरू आहे. भिवंडीमध्ये एटीएसनं कारवाई केलेली आहे. पडघ्यात एटीएसनं ही कारवाई केलेली आहे. पहाटेपासून ही कारवाई सुरू आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अनिल गजरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अनिल, एटीएसनं कारवाई केलेली आहे, काय नेमकी कारवाई झालेली आहे आणि पोलिसांनी ह्या कारवाई संदर्भात काय स्पष्टीकरण दिलेलं आहे, काय माहिती मिळालेली आहे?
नक्कीच तेजस, भिवंडी तालुक्यातील पडघा बोरिवली येथे सकाळी 3च्या सुमारास एटीएसने कारवाई केलेली आहे. सकाळीच्या 3 वाजता मागच्या टायमाला नाशिकच्या घरात कारवाई केली होती, त्याच संशयावरून दहशतवादी संबंध आहे का या संदर्भात कारवाई चालू आहे. अजून कारवाई सकाळपासून चालू असून कुठलंही चित्र समोर आलेलं नाही तेजस.
अगदी अनिल, पण कोणा संदर्भात ही कारवाई करण्यात आलेली आहे, कोण संशयित व्यक्ती आहेत ज्याच्यामुळे पोलिसांनी किंवा एटीएसनं ह्या ठिकाणी येऊन छापा टाकलाय?
हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये, पण मागच्या टायमाला सादिक नाचल याच्या संघ 15 जणांसमोर मागच्या टायमाची कारवाई झाली होती. त्याच संशयावरून अधिक दहशतवादी संबंध आहेत का या संदर्भात चौकशीसाठी हे आलेले आहेत.
अगदी धन्यवाद अनिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमीसंदर्भातले अपडेट जाणून घेऊ.